ऊन, वारा, पाऊस अंगावर झेलत वीज वितरणचे कर्मचारी काम करत असतात. यंदा जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे. पावसाळ्याच्या कालावधीत तर या कर्मचाऱ्यांच्या कामाची कसोटीच असते. मुसळधार पाऊस असो अथवा पूरपरिस्थिती, अशावेळी जीवावर उदार होऊन वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी वीज वितरणचे कर्मचारी काम करतात. या कर्मचाऱ्यांच्या जीवनावर टाकलेला प्रकाश झोत. वादळी वारा आणि मुसळधार पावसात वीज यंत्रणेत बिघाड झाल्यास भर रात्री जीव धोक्यात घालून दुरुस्तीसाठी वीज वितरणच्या कर्मचाऱ्यांना खांबावर चढावं लागतं. विजेच्या तारेला झालेला एक छोटासा स्पर्शही त्यांच्या आयुष्याचा शेवट ठरू शकतो किंवा कायमचं अपंगत्व आणू शकतो. या कर्मचाऱ्यांसाठी पावसाळा म्हणजे एक मोठा संघर्ष असतो. बिघाड नेमका कुठं झालाय हे शोधणं हे एक मोठं आव्हान असतं. कधी कधी सर्व खांबांची तपासणी करावी लागते, ज्यामुळं दुरुस्तीला वेळ लागतो. पावसाच्या थेंबांनी गरम झालेले इन्सुलेटर्स फुटू शकतात आणि वीज पुरवठा खंडित होऊ शकतो. अशावेळी ग्राहक वीज कर्मचाऱ्यांवर राग काढतात, पण त्यांच्या या संघर्षाची आणि मेहनतीची सर्वसामान्यांना कल्पनाच नसते. वीज कर्मचाऱ्यांच्या कामातील धोके आणि अडचणी समजून घेतल्यास आपल्याला खऱ्या अर्थानं त्यांचे कष्ट समजून येतील. अखंडित वीज पुरवठा सुरू ठेवण्यासाठी कर्मचारी जीवाची बाजी लावतो. विशेषतः पावसाळ्यात 24 तास सेवेसाठी सज्ज असतो. ग्राहकांनीही कामातील अडचणी आणि धोके समजून घेऊन आम्हाला सहकार्य करावं अशी अपेक्षा गगनबावडा तालुक्यातील मांडुकले इथले वीज कर्मचारी भरत पाटील यांनी व्यक्त केली आहे. B न्यूजसाठी गगनबावड्याहून चंद्रकांत पाटील.